नमस्कार. नवीन वर्ष मकर राशीसाठी काय घेऊन येणार आहे, ग्रहमान काय असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर राशीवरून आपण ढोबळमानाने भविष्य जाणून घेतो, पण अचूक भविष्य हे कुंडलीवरून आपल्याला जाणून घेता येतं. कारण कुंडलीतले ग्रह काय परिणाम देतात हे प्रत्येकाची कुंडली बघितल्यावरच कळतं. तर सर्वसाधारणपणे मकर राशीच्या व्यक्तींसाठी हे दोन हजार पंचवीस वर्ष कसं जाईल ते आपण जाणून घेऊया. मकर राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आनंद आणि उत्साह घेऊन येणार आहे, कारण यंदा मकर राशीला लागलेली साडेसाती ही दूर होणार आहे. नवी उमेद, नव्या योजना, सगळं काही तुमच्या मनासारखं असेल. यावर्षी शनिदेव तीस मार्च पासून मकर राशीच्या तिसऱ्या स्थानात प्रवेश करणार आहे, त्यामुळे साडेसातीच्या प्रभावातून मुक्ती मिळेल. तिसऱ्या स्थानातील शनीच्या गोचरामुळे शुभ लाभासह प्रगतीच्या अनेक संधी तुम्हाला मिळणार आहेत. शनिदेवाच्या कृपेने थांबलेली सर्व कामे मार्गी लागतील आणि पूर्ण सुद्धा होतील. गुरु मे महिन्यापर्यंत तुमच्या कुंडलीतील पाचव्या स्थानात असेल, त्यामुळे त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. राहूचे संक्रमण यंदा तिसऱ्या स्थानात आहे, म्हणजे राहूचे गोचर हे तिसऱ्या स्थानात आहे, त्यामुळे राहू सामान्यतः तुमच्यासाठी अनुकूल असेल. दोन हजार पंचवीसच्या मध्यात म्हणजे चौदा मे ते अठरा ऑक्टोबर या दरम्यान गुरु मकर राशीच्या सहाव्या स्थानात असेल. काही शुभ कार्यामुळे खर्चात वाढ होईल. व्यवसाय किंवा घर खरेदी किंवा बांधणीसाठी कर्ज घेऊ शकता. हे वर्ष दोन हजार पंचवीस आरोग्याच्या दृष्टीने ठीक असेल. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या आरोग्याच्या समस्या आता तरी कमी होतील. एप्रिलपासून तुमचे मन प्रसन्न राहील, तसेच मनात सकारात्मक विचार येतील. प्रत्येक कामात उत्साह वाटेल. यावर्षी आहाराशी संबंधित नियमांचे पालन करा, कारण गुरु सहाव्या स्थानात असल्यामुळे लिव्हर पचनासंबंधी काही समस्या येऊ शकतात. तुमचा आहार सकस, कमी तिखट आणि कमी तेलकट हवा, ज्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील. मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. काही कारणाने ज्या व्यक्तींची मागच्या वर्षी नोकरी सुटली त्यांना नवीन नोकरी मिळू शकते. जे लोक नोकरी करत आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रगतीच्या अनेक संधी येतील. प्रमोशनचा योग आहे. शिक्षण क्षेत्रातही म्हणजे शालेय शिक्षण असो किंवा स्पर्धा परीक्षा असो, मकर राशीच्या लोकांना यावर्षी यश मिळेल. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुमचे कौतुक यावर्षी होईल किंवा एखादा पुरस्कार देखील या वर्षात तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार या वर्षात करणार आहात. नवीन व्यवसाय करायचा असेल तर वेळ उत्तम आहे. जमिनीच्या आणि प्रॉपर्टीच्या संबंधातील समस्या यावर्षी मार्गी लागतील. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष अतिशय उत्तम आहे. गुंतवणूक मोठा फायदा देणार आहे. एप्रिल ते मे दरम्यान विशेष आर्थिक लाभ होतील. तुम्ही घर घेण्यासाठी किंवा स्वतःहून घर बांधण्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल. वाहन आणि भौतिक सुखसाधने मिळतील. वारसा हक्काने संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगली कमाई होईल. परदेशात व्यवसाय असेल तर उत्तम लाभ आहे. या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीचे कौटुंबिक जीवन आनंदाने व्यतीत होईल. पहिले तीन महिने थोडासा गोंधळ होईल, पण एप्रिलपासून समस्या मार्गी लागतील. वैवाहिक जीवन उत्तम असेल. जे लोक विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे योग यावर्षी नक्कीच येणार आहेत. घरात मंगल कार्याचे आयोजन देखील होणार आहे. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दरम्यान कुटुंबात शुभ कार्य हे होईलच. मकर राशीच्या व्यक्तींना यावर्षी मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. संपत्तीचा वाद सुरू असेल तर वादावर तोडगा निघेल. मकर राशीसाठी वर्ष दोन हजार पंचवीस प्रत्येक बाबतीत अनुकूल आणि शुभ आहे. मात्र वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यात शनीची साडेसाती आणि या वर्षातील मध्यंतर आणि उत्तरार्धात गुरु सहाव्या स्थानात असल्यामुळे काही समस्या येऊ शकतात. त्या समस्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी शनी आणि गुरु संबंधात काही उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते अशा प्रकारे. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये नियमितपणे विष्णू समोर तुपाचा दिवा लावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तीळ मिश्रित जल अर्पण करा. तसेच शनिवारी व्रत करा म्हणजे उपवास करावा. गुरुवारी केळीच्या झाडाची गूळ आणि हरभरा डाळ घालून पूजा करा. रोज पक्ष्यांना बाजरी खायला द्या. मंगळवारी हनुमान मंदिरात दर्शन घ्या. तर हे होतं मकर राशीचं वार्षिक राशी भविष्य. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण उत्सव आणि कोणत्याही सणाची पूजा कशी करायची या सर्व व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.